सोलापुरात दूषित पाण्यामुळे दोन शाळकरी मुलींचा मृत्यू, एक गंभीर, नागरिकांमध्ये संतापाची लाट. राज्याच्या आरोग्य व्यवस्थेवर आधीच प्रश्नचिन्ह उपस्थित असतानाच सोलापुरातील मोदी परिसरात घडलेल्या धक्कादायक घटनेने पुन्हा एकदा प्रशासनाच्या हलगर्जीपणावर बोट ठेवले आहे. बाबू जगजीवन राम झोपडपट्टी भागात दूषित पाणी प्यायल्याने दोन शाळकरी मुलींचा मृत्यू झाला असून एक मुलगी गंभीर अवस्थेत मृत्यूशी झुंज देत आहे. मृत्यू झालेल्या मुलींची नावे भाग्यश्री मेहत्रे वय सोळा वर्ष आणि जिया महादेव मेहत्रे वय सोळा वर्ष अशी आहेत. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार या दो-, या तिघींनी झोपडपट्टीतील नळाद्वारे मिळालेलं पाणी प्यायलं होतं. त्यानंतर त्यांच्या तब्येती अचानक बिघडल्या. तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल केल्यानंतर दोन मुलींचा मृत्यू झाला, तर तिसरी विद्यार्थिनी गंभीर अवस्थेत उपचार घेत असून तिची प्रकृती चिंताजनक आहे. स्थानिक रहिवाशांनी महापालिकेवर आणि प्रशासनावर थेट आरोप करत गेल्या अनेक महिन्यांपासून दूषित पाणी पुरवठा सुरू असल्याचं सांगितलंय. अनेक वेळा तक्रारी करूनही प्रशासनाने दुर्लक्ष केले अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली. घटनेची माहिती मिळताच भाजपा आमदार देवेंद्र कोठे आणि महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. आमदार कोठे यांनी माध्यमांशी बोलताना दूषित पाणी पुरवठ्याच्या स्थानिकांच्या आरोप, आरोपांना दुजोर, दुजोरा दिला आहे आणि महापालिकेच्या आरोग्य व पाणी पुरवठा विभागाच्या कामकाजावर प्रश्न देखील उपस्थित केले. दोन निरागस मुलींच्या मृत्यूमुळे महापालिकेतील कामचुकार कर्मचाऱ्यांविरोधात कारवाई केली जाईल अशी माहितीही प्रशासनाने दिली आहे. काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी मृत मुलींच्या कुटुंबियांची भेट घेतली, त्यामुळे तेथील वातावरण अत्यंत हृदयद्रावक होते. कुटुंबियांचा आक्रोश आणि दुःख काळजी हेलावून टाकणारे होते. शिंदे यांनी प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घ्यावी आणि दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणीही केली आहे. ही घटना केवळ एक अपवाद नाही, तर संपूर्ण शहरातील पाणी पुरवठा व्यवस्थेच्या दुरावस्थेचं उदाहरण आहे. दूषित पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून लहान मुलांचे प्राण जाणे ही अत्यंत वेदनादायक बाब आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी सुरक्षित आणि शुद्ध पाण्याच्या पुरवठ्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
आता पंधरा दिवसाच्या वर झालं, दोनदा सिव्हिलला घेऊन गेला ऍडमिट आहे ते.
चालू आहे. गटरीचं पाणी पंधरा दिवस झालं पित आहे. घरोघरी पिण्याची पाईपलाईन आहेत म्हणे करून. हो, कारवाई करा. आणि आता हे आता यांचे आ- आणखीन काही दहा पंधरा मुलांची तब्येत इथं आजारी आहे. इथं तातडीने ट्रीटमेंट चेकअप घेतलं पाहिजे. मेडिकल टीम आपली पूर्ण येऊ द्या. प्रत्येक घरोघरी हे झालं पाहिजे हे करून. आणि कोणालाही इथं म्हणजे आता हे पाणी प्यायला देऊ नका. पर्यायी टँकरची व्यवस्था झाली पाहिजे आणि लाईनचं पण काम त्वरित घ्यायला सांगा साहेब हे करून. हो, शाळेतलं काही कारण वाटत नाही. ते योगायोगाने एका शाळेतले विद्यार्थी आहेत, पण ह्या गल्लीतल्या सगळ्यांनाच ती स्थिती आहे. हा, हो. अ, नाही सर, पाणी आता तिने दाखवत आहेत ना, पूर्ण सगळ्यांच्या घरात आलेलं आहे. हो, हा हा. नाही, ते आठवी नववीचे विद्यार्थी आहेत ना सर मोठे, ते म्हणतात तशी काही स्थिती नाही, पाणी स्वच्छ आहे. हा.
एक डॉक्टर कोर्स आहे, एक दहावी परीक्षा दिली.
नाही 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 म्हणतात. हा, हे सगळे एका एका झोपडपट्टीतले, एका गल्लीतलेच आहेत सर ते करून.
एक सोडून तीन तीन आहेत.
हो हो हो, ठीक ठीक, लगेच लगेच.
एक मिनिट, काहीच नाही. हा चालू केलंय, आता चालू केलंय.
राम झोपडपट्टी मध्ये एक मुलगी त्या ठिकाणी चौदा वर्षाची मुलगी मृत्युमुखी पावली आहे. सोलापुरात काही दिवसापासून घाण पाणी येत आहे. तुम्हाला आठवतंय की पंधरा वर्षापूर्वी कॉलेरा झालेला, कारण का पाईपलाईन कुजलेल्या. आता गेले तीन वर्ष महापालिकेमध्ये प्रशासक आहे, आयुक्त नाही आहे, त्या ठिकाणी नगरसेवक नाही आहेत, महापौर नाही आहे, कारण का इलेक्शन घेण्यात घेतले नाही आहेत आणि पाईपलाईन दुरुस्ती झाली नाही आहे, त्या ठिकाणी चेंबर्स दुरुस्ती झाली नाहीत, नागरिकांकडून पैसे घेतले जात आहेत. ह्या गोष्टीचा मी निषेध करते. मला कोणत्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही आहे, पण ही परिस्थिती आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात ही परिस्थिती आहे की कुठेही महापालिकेमध्ये इलेक्शन झाले नाही आहेत, साधं झोनमध्ये पण पैसे नाही आहेत. आणि हे नेमकं दूषित पाण्यामुळे, पाण्या पाण्यामध्ये पाणी इतकं घाण आहे, ते आठ आठ दिवस पाणी साठवून ठेवावं लागतं, त्याच्यामध्ये आळ्या निर्माण होत आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळे किटाणू निर्माण होत आहेत आणि तेच पाणी नागरिकांना प्यावं लागतंय. आता शास्त्रीनगर असेल, जगजीवन राम झोपडपट्टी असेल, पूर्व भाग असेल, सगळ्या नागरिकांकडून तक्रार आहे की आमच्या इथे एकतर आठ दिवसाआड पाणी येत आहे, जे येत आहे ते घाण पाणी येत आहे, मैल मिश्रित पाणी येत आहे. आणि ही पूर्ण चूक ही महापालिकेची आहे, पूर्ण चूक ही सत्ताधाऱ्यांची आहे, कारण का इलेक्शन्स घेतले नाही आहेत आणि आयुक्त आत्ताच आले, त्यांना काही माहीत नाही. खरं तर पाऊस उन्हाळ्याच्या आधी सगळं वॉश आउट झालं पाहिजे, पाणी पुरवठा चांगला झाला पाहिजे, सगळे चेंबर्स दुरुस्त झालं पाहिजेत, पण हे सरकार ह्या बाबत गंभीर नाही आहे आणि आज सामान्य नागरिकांना बळी द्यावा लागतोय सरकारच्या निष्काळजीपणामुळे. ह्याचा मी धिक्कार करते वारंवार. लोकसभा असू दे, विधानसभा असू देत, आम्ही किती आवाज उठवलाय की सोलापूरचा शहराचा पाणी पुरवठा हा सुरळीत झाला पाहिजे आणि घाण पाणी जे येतं हे पहिल्यांदा म्हणजे पंधरा वर्षानंतर असा प्रसंग पहिल्यांदाच झालाय सोलापुरात, कारण का निष्काळजीपणा महापालिकेचा, शासनाचा निष्काळजीपणा. मुख्यमंत्री अनेकदा आलेत, उपमुख्यमंत्री अनेकदा आले, त्यांचं सरकार आहे, पण साधं किरकोळ एवढी पण साफसफाई करू शकत नाहीयेत. या गोष्टीचा मी धिक्कार करते. ती मुलगी जी गेली आहे, अजून एक मुलगी सिव्हिलमध्ये त्या ठिकाणी मरण पावली आहे, अजून एक मुलगी त्या ठिकाणी सिरियस आहे. असं जर होत असेल तर आम्ही गप्पा बसणार नाही आणि ह्या मुलींचा, सामान्य नागरिकांचा बळी पडत असेल तर सरकारचे डोळे उघडायला पाहिजेत, त्यांना नुकसान भरपाई तर मिळालीच पाहिजे, पण गेलेल्या मुलीला मुलीचा जो उणीव आहे ती कोण भरून काढणार? आणि ताबडतोब या ठिकाणी लक्ष काढून सगळं पूर्ण सोलापूरचा पाणी पुरवठा साफ झाला पाहिजे.
खरं तर अ, महापालिका प्रशासनातल्या अधिकाऱ्यांचं देखील असं म्हणणं आहे की जे चेंबर जातात ड्रेनेजचे, त्यामधूनच पाण्याची पाईपलाईन पास होते. ही कुठेतरी धक्कादायक घटना आहे.
हा नेहमीच विषय असतो की मैल मिश्रित पाणी, मैल मिश्रित पाणी आणि पिण्याचं पाणी हे हे सा एकत्रित होतं. पण जर झोन असतो, महापालिका असते, तेव्हा प्रत्येक उन्हाळ्याच्या आधी हे साफसफाई घेत असते, जिकडे किरकोळ काम आहे ती करत असते. ह्यावेळेस कोण बघताय मला सांगा? ना नगरसेवक आहे, ना महापौर आहे, ना आयुक्त आहे. म्हणजे महापालिकाच राहिली नाही तर ही कामं कशी होतील? आणि बळी कोणाला, बळी कोणाचा जातोय? सामान्य नागरिक. म्हणजे काय चाललंय माझ्या सोलापुरात, काय चाललंय महाराष्ट्रात, तुम्ही मला सांगा.
खरं तर आज महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त असतील, आयुक्त असतील, हे सगळे येऊन पाहणी करतायत. हे लोक तक्रारी करत होते, तक्रारीचे अर्ज ते दाखवतायत, तोपर्यंत काही सगळी महापालिका झोपलेली होती का काय नेमकं?
कधी कधी डोळे कधी उघडणार, म्हणजे जीव जाण्याची वाट पाहिल्यावरच असं होतं. आणि एवढं आम्ही बोलत असतो, पण निगरगट्ट ही लोक, आणि म्हणून काहीही त्या ठिकाणी केलं जात नाही. वरवर फक्त तरंगतायत, हे झालंय ते झालंय. महाराष्ट्रात एवढी इन्व्हेस्टमेंट, गोरगरीब मरतायत, झोपडपट्टी असतील, गावं असतील, तिकडे लोकांना प्यायला पाणी नाही. जे पाणी आहे ते पण घाण पाणी आहे. आठ आठ दिवस साठा करून ते पाणी पितायत आणि आज हा दिवस आपल्याला बघायला मिळतो. काय चाललंय?
काय भूमिका असणार आहे ताई?
आणि तुम्हाला बाकीच्या गोष्टी फक्त दंगली सुचतायत, त्या ठिकाणी राजकारण सुचतं. हे जे सामान्य लोकांचे प्रश्न आहेत त्याच्याकडे कोणी वळून बघत नाही. धिक्कार, मी निषेध करते मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांचा आणि प्रशासनाचा मी या ठिकाणी धिक्कार करते. पाहिजे इलेक्शन व्हायच्या आधी जे प्रशासक आहेत सोलापुरात पूर्ण साफसफाई त्या ठिकाणी झाली पाहिजे पाईपलाईनची, आणि लवकरात लवकर चांगलं पाणी प्यायला येईल असं पाणी सोलापूरला सप्लाय झाला पाहिजे. गरमी उन्हाळा आहे, सोलापुरात पाऊस उशिरा होतो, पाण्याचं नियोजन झालं पाहिजे. दर दोन दिवसाआड लोकांना पाणी मिळालं.
ताई, आपण भावनिक झालाय.
मग हा माझ्या मतदारसंघाचा विषय, लोकांचा विषय. जगजीवन राम झोपडपट्टी अनेक वर्षापासून मी इथे येते. आज इकडे चौदा तेरा वर्षाच्या मुलींचा मुलांचा मृत्यू होतोय घाण पाण्यामुळे. कोणाला इथे नैतिक जबाबदारी आहे का मला सांगा सत्तेत राहण्याची? जर साधं पाणी तुम्ही अजूनही नागरिकांना देऊ शकत नाही, वारंवार सांगून सुद्धा घसा आमचा कोरडा झालाय बोलून, ह्या लोकांना तर घाण पाणी त्यांच्या घशाखाली हे लोक ओततायत. हा एवढा मोठा पाप शासनाकडून होतोय. आणि का तर त्यांच्या त्यांना सत्ता पाहिजे म्हणून महापालिका इलेक्शन तुम्ही घेत नाही. वा, मला राजकारण करायचं नाही, पण ही वस्तुस्थिती आहे आणि आज ह्यांना भोगावं लागतंय. मग कोण जबाबदार आहे ह्या मृत्यूसाठी?
ताई.
Loknayak news.